मुळामध्ये आज जवळजवळ 20 तारखेपासून बदलापूर आंदोलनकर्त्यांनी जे आंदोलन केले होते, त्या आंदोलनकर्त्यांच्यावर ऑफेन्स रजिस्टर झाले, गुन्हे दाखल झाले आणि आमच्या कल्याण वकील संघटना, बदलापूर वकील संघटना आणि उल्हासनगर वकील संघटना या सर्वांनी अथक मेहनत घेऊन या आंदोलनकर्त्यांना बाहेर काढलेले आहे. यामध्ये रेल्वेचे जवळजवळ 140च्या वरती जे आंदोलनकर्ते त्यांना रिलीज केलेले आहे. आज पण जवळजवळ 13 ते 14 लोक सुटलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही वकिलांनी ठरवलं होतं की कोणतेही निशुल्क पद्धतीने या लोकांचं काम करायचं आहे, कारण त्यांनी जे आंदोलन केलं होतं ते लहान मुलीसाठी केलं होतं. ऑफेन्स वेळेवर रजिस्टर न झाल्यामुळे हा सगळा उद्रेक निर्माण झाला, लोकांचा रोष निर्माण झाला, त्यामुळे पब्लिक रोडवर आलेली आहे आणि सरकारला जाब विचारण्यासाठी ही पब्लिक रस्त्यावर आली होती. मी एक बदलापूरचा नागरिक म्हणून मी स्वतः या आंदोलन करताना आपली मदत हवी, समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं. मी एक बदलापूरला माजी नगराध्यक्ष म्हणून काम करत होतो, परंतु ते पक्ष वगैरे सर्व बाजूला ठेवून मी एक स्वतः बाय प्रोफेशनल ॲडव्होकेट आहे आणि आपल्या पण समाजाला काहीतरी देणं लागतो या उद्देशानेच आम्ही आमच्या वकील संघटनेला मी आवाहन केलं की आपण विदाऊट फी या सर्वांचं काम करायचं आहे आणि सर्व वकिलांनी आम्हाला त्याची साथ दिली. मी त्याबद्दल त्या वकील संघटनेचे देखील मनपूर्वक आभार मानतो. CR number 384 2024मध्ये श्रद्धा ठोंबरे यांचं देखील नाव यामध्ये झालं होतं. त्यांनी आंदोलनकर्त्या ज्यावेळी सकाळी आंदोलनकर्ते आदर्श शाळेसमोर हजर झाले होते, त्या दिवसापासून सकाळपासून तर रेल्वे स्टेशनपर्यंत सर्व न्यूज त्या कव्हर करत होत्या, मात्र त्यांना सूडबुद्धीने त्यांच्यावर ऑफेन्स रजिस्टर करण्यात आलेला आहे. या कोर्टाचे आम्ही निदर्शन आणून दिलं की ह्या कंटिन्युअसली पोलीस ऑफिसरांच्या सोबत देखील होत्या आणि 2 दिवसापासून त्यांनी न्यूज कव्हरेज केली होती की बाबा म्हणजे त्यांच्यावर ॲलिगेशन पोलिसांनी केले होते की तुमच्या या आंदोलनामुळे, तुमच्या या पत्रकारितेच्या बाईट्समुळे हे आंदोलन होत आहे, तुम्ही त्यांना प्रवोक केलं, असं सगळं होतं. परंतु हे कोर्टाचं आम्ही निदर्शन झालं की असं एक कोणतीही घटना त्या लेडी रिपोर्टरनी केली नाही, त्यामुळे न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे.
सदर सुनवाईमध्ये ज्या श्रद्धा ठोंबरे मॅडम आहेत, पत्रकार आहेत, तसेच बदलापूर शहर उपप्रमुख शिवसेनेचे समीर पाटील, त्यांनाही आज मेहरबान न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. हे जे आंदोलन केलं होतं जनतेने, ते जनतेने आंदोलन स्वतःसाठी केलं नव्हतं, तर हे जनतेने आंदोलन प्रशासनाला जाग आणण्यासाठी केलं होतं. आणि याच्यातून खरंच याचा इम्पॅक्ट असा झालेला आहे की आज पोलीस स्टेशनला कोणतीही विक्टीम किंवा त्याची फॅमिली मेंबर जर कोणत्याही तक्रार घेऊन जातात, तर त्याची तात्काळ दखल घेतली जाते. आणि तसंच या प्रसार माध्यमातून मला अजून एक सरकारला सांगायचं आहे का जे आंदोलन झालं होतं ते कोणी कोणाच्या स्वार्थापोटी केलं नव्हतं, की कोणी स्वतःच्या घरासाठी केलं नव्हतं, स्वतःसाठी केलं नव्हतं, ते समाजासाठी केलं होतं. आणि त्यासाठी माझं सरकारला एक याच्यातनं एक आव्हान आहे की आंदोलनकर्त्यांवर जे गुन्हे दाखल झाले ते सरकारने तात्काळ याच्यावर योग्य तो निर्णय घेऊन एखादा GR काढून हे तात्काळ गुन्हे माघारी घ्यावे, कारण की बऱ्याचशा मुलांचे, मुलींचे जे करिअर घडायचे त्यांचं करिअर आज बर्बाद होणार आहेत, कारण की त्यांच्यावर आज गुन्हे दाखल झालेत आणि आंदोलनाचा गुन्हा हा शासकीय गुन्हा झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या नोकऱ्यांना, त्यांच्या फ्युचरला त्रास होईल. त्यांनी स्वतःसाठी काहीच केलेलं नाही आणि आमच्या संघटनेने निशुल्क सर्वांचं काम केलंय आणि मेहरबान न्यायालयाने आज सर्वांना जामीन दिलेले आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की जे आंदोलन केलेलं होतं ते कोणाही कोणाच्या स्वार्थासाठी नव्हतं, ते ते जनतेसाठी होतं, समाजासाठी होतं.